आ, काय झालं तुला? काय झालं तुला? रुसला का तू? चल अंदर चाल, ऊन लागू राहिलं. पाय किती ऊन आहे. चल अंदर चाल. हं, चल चल अंदर चाल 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 होय अंदर.
दोघं बहीण भाऊ.
झाले का सुरू तुमची भांडणं दोघांचे? वेदा उठ, वेदा उठ, सायकल उठ उठ लवकर उठ. उठ उठ, चाल चाल. तुला देऊ का सायकल मी? तू वही पेन घे ना, तुला वही पेन घ्यायची होती ना, घे पेन, घे घे ना पेन. काय पाहिजे? वेदा तू उठ बेटा, तू गुडगल नाही का माझी? अगं अगं,
काय कोण
कशाला इकडे चल.
शिकली ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, काय पडेल धंदे शिकली.
हाव ना, तिला बंड झाली ना.
हा? पडेल धंदे शिकली.
तू नाही म्हणला ना एवढा वेळ. तू काय म्हणला?
ते बघ, ते बघ, ते बघ.
ते कपडा घे का? तो कपडा घे, ते कापड घे ना. सरक ग, सरक सरक, मी पुसते, सरक.
ए.
तो पाना किती रडते. तो सायकल सोडून चालला गेला होता बाहेर. आता ती बसली सायकलवर, तर तो म्हणते मला सायकल पाहिजे, आणि ते का सायकल देऊ नाही राहिली. तुला खाऊ देऊ का? खायला देऊ का खाऊ? मग काय देऊ तुला? चिकू देऊ का खायला? चिकू देऊ का? भातावर वरण भाता खाता?
बाय.
आपण भूर जाऊन संध्याकाळी आईस्क्रीम आणू ना, आईस्क्रीम आणाय जाऊ दे ना.
वेदा.
वेदा वेदा उठ तू, वेदा उठ, त्या सायकल दे मा.
वेदा.
दे बेटा, भाऊ नाही का तो आपला? आ, ओला आहे का? मग त्याला मी वाळवून देतो ना. दे मा, आपला भाऊ आहे, मला रडते मा तो. असं नाही करू बेटा, तू गुडगल नाही का माझी?
ये ये रे ये माझोडी आपण जाऊ.
तो आता हट जिद्दपणा कर. दे मा, दे मा. तुला म्याव लावून देऊ का मी? मग काय देऊ सांग ना तू. सायकल पाहिजे का? वेदा उठ मा, तू माझी बाई नाही का? चला या, जेवण करा, चला. वेदा चाल ये जेवायचं. अगं बाय, चला या जेवायचं. चल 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 वेदा उठ, उतर खाली, चल जेवण कर. हे बघ, रोडगा देऊ का? गरम नाही आहे, मी थंड करतो ना.
तू ये रडू काय, ये मग माझ्या संग जेवण कर, चल ये. माझा बाबू नाही का तू? कुणाचा बाबू नाही का? आपण घेऊ ना, आपण घेऊ ये ना, आपण नवीन आणू नवीन. वेदा, वेदा, बाबा जेवू राहिली. वेदा, सायकल चालू नको हा. तर काय मम्मा, चाल ये. असे भांडण नाही करू महाराजा. हा वेदा उठ, मी थांब, तुला मी उठवते. चाल ये ग, ये, तुला मी म्याव लावून देते, चल ये, तुला म्याव लावून देऊ ना वेदा.